नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त खमंग असे वरई आणि साबुदाण्याचे वडे बनवणार आहे. हे वडे बनवत असताना मी वरई किंवा साबुदाणा भिजत घातलेला नाही, तर अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तसेच हे वडे बनवत असताना सोडा, इनो किंवा बेकिंग पावडरचा वापर केलेला नाही. चला तर आपण असे मस्त खमंग वडे बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक कप वरई घेतलेले आहे. तर ही वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. ज्या कपाने वरई घेतलेले आहे त्याच कपाने एक कप साबुदाणा घातलेला आहे, तोही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला अगदी बारीक याचं पीठ तयार करायचं आहे. पीठ तयार झालेलं आहे. तयार पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये एक चमचा मीठ आणि दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. हा कूट थोडासा जाडसर असावा, म्हणजे वडे खाताना अगदी छान लागतो. आता मीठ आणि शेंगदाण्याचा कूट पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झालं की एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. तुमच्याकडे उपासाला जिरे चालत नसतील तर नाही घातले तरी चालतील. जिरे तडतडले की त्यामध्ये एक चमचा हिरवी मिरचीची मिक्सरला बारीक केलेली आहे ती घालायची आहे. मिरची आणि जिरे भाजले की त्यामध्ये एक कप पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने किंवा ज्या कपाने आपण वरई घेतलेले आहे त्याच कपाने एक कप पाणी घातलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये वरई, साबुदाणा, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स केलेलं पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, पीठ इथं व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता आपण लो करून या पिठावरती झाकण ठेवून अगदी एक मिनिटासाठी याची वाफ काढायची आहे. एक मिनिटानंतर पुन्हा हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून हे झाकून ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. एक इथं बटाटा उकडून साल काढून घेतलेला आहे आणि आता हा बटाटा किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून झालेला आहे. आता यामध्ये थंड झालेलं आपलं हे पीठ घालून घेऊया. काय तर पीठ थोडंसं कोमट आहे. आता हे बटाट्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पीठ मळून तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून यातला पिठाचा थोडासा गोळी घेऊन हातावर गोल फिरवायची आणि दोन बोटाच्या साह्याने प्रेस करून आता याला मधून आपल्याला होल पाडायचा आहे. बघा, इथं मस्त असा आपला हा वडा तयार करून झालेला आहे. तयार वडा एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया.
दुसराही वडा याच पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवत आहे. हातावर गोल अगदी फिरवायचं आणि बोटांनी प्रेस करून झाल्यानंतर त्यावर मधोमध होल पाडायचा आहे. अगदी सहज वडे हे तयार होतात. अशाच पद्धतीने इथे मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता ह्या गरम तेलामध्ये आपण एक एक करून वडे घालून घेऊया. वडे घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि वड्यांना येणारे तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की आपण हे वडे पलटी करून घेणार आहे. बघा, तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर वडे आपण पलटून घेतलेले आहेत. वडे भाजताना जर आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर वडे वरून भाजले जातात आणि आतून कच्चेच राहतात. यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच वड्यांचा छान असा गोल्डन लालसर कलर होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि तेलाचे येणारे बुडबुडे तयार झा कमी झाले की तयार तळलेले वडे तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेऊया. वडे तळून होत आहेत तोपर्यंत याबरोबर आपण एक चटणी करून घेऊया. यासाठी इथं ओलं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा मीठ, एक चमचा साखर, थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आता बारीक केलेलं आहे. आता यानंतर पुन्हाच आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊया. सुरुवातीला जास्त पाणी घातलं तर व्यवस्थित असं बारीक होत नाही. यासाठी सुरुवातीला कमी पाणी घातलं, पुन्हा पाणी घालून अगदी मस्त चटणी तयार करून घेतली आहे. आता इथे वडेही आपले सगळे तळून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त खमंग पाहता क्षणी खावेसे वाटणारे उपवासाचे वडे आपल्या इथं तयार झालेले आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. साबुदाणा वड्याच्या तुलनेत हे वडे कमी तेलकट होतात. याबरोबर आपली चटणीही मस्त तयार झालेली आहे. तसेच तुम्ही हे वडे दही आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. बघा, अगदी झटपट आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे. या एकादशीला तुम्ही नक्की करून पहा. Thank you.